श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण खूप छान असे पेंडेंट तयार करणार आहोत. हे पहा, यासाठी मी लक्ष्मी कॉईन येथे घेतलेले आहेत. याचाच वापर करून आपण छान असे डेली युजसाठी मंगळसूत्र तयार करणार आहोत. हे पहा मैत्रिणींनो, हे लक्ष्मी कॉईन आपण घेतलेले आहेत व मी गोल्डन मनी घेतलेले आहेत, गोल्डन तार घेतलेले आहे व काळ्या मण्यांचे मंगळसूत्र आपण येथे घेतलेलं आहे. या सर्वांचा वापर करून आज आपण खूप छान असे डेली युजसाठी मंगळसूत्र, मिनी मंगळसूत्र ओवणार आहोत, तयार करणार आहोत. हे पहा, हे असे हे काळ्या मण्यांचे मंगळसूत्र आहे. यासाठीच आपण एक छान असे पेंडेंट तयार करणार आहोत. त्यासाठी मी येथे लक्ष्मी कॉईन घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता, खूप छान असे लक्ष्मी कॉईन आहेत. आपण याचाच वापर करून खूप छान असे मंगळसूत्र डेली युजसाठी तयार करूया. ही पहा, ही गोल्डन तार आहे. यातील थोडी तार आपण कट करून घ्यायची आहे व आपण मंगळसूत्र तयार करायचं आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, आपण याला एक साईडने फोल्ड करून घ्यायचं आहे. हे जे काळे मंगळसूत्र आहे ते त्याच्यामध्ये गुंतवायचं आहे. त्यासाठी आपण एक साईड फोल्ड करून घ्यायची आहे, दुसरी साईडसुद्धा फोल्ड करायची आहे. पण आपलं संपूर्ण मंगळसूत्र तयार करून झाल्यानंतर ना आपण ते फोल्ड करणार आहोत. मैत्रिणींनो, इथे आपण एक गोल्डन मनी ओवलेला आहे, त्यानंतरनं लक्ष्मी कॉईन ओवलेला आहे. त्यानंतरनं आपण एक गोल्डन मनी ओवायचा आहे, एक मोठा गोल्डन मनी ओवायचा आहे व एक छोटा गोल्डन मनी ओवायचा आहे. तुम्हाला जर छोटेच गोल्डन मनी ओवायचे असतील तर तुम्ही ते ओवू शकता किंवा येथे रंगीत मण्यांचासुद्धा वापर करू शकता. रंगीत मण्यांमध्ये सुद्धा हे पेंडेंट खूप छान दिसते. आपल्याकडे जे मनी अवेलेबल असतील ते तुम्ही येथे वापरू शकता किंवा पांढरे मणी जरी वापरले मोती तरी येथे चालणार आहे. हे पहा, एक मोठा मणी, एक छोटा मणी व त्यानंतरनं लक्ष्मी कॉईन असं आपण ओवून घेतलेलं आहे. म्हणजे त्या दोन लक्ष्मी कॉईनमध्ये अंतर व्यवस्थित असे राहते व दिसायलाही खूप छान असे ते पेंडेंट आपले दिसणार आहे. तुम्ही पाहू शकता. हे पहा, आपण ज्यावेळेस एक एकच मणी ओवतो त्यावेळेस ते लक्ष्मी कॉईन आपले खूप जवळ येतात व आपल्या पेंडेंटची फिनिशिंग एवढी व्यवस्थित अशी दिसत नाही. यासाठी आपण येथे मोठे मणी तरी वापरायचे आहेत, म्हणजे आपले जे अंतर आहे दोन लक्ष्मी कॉईनमधले ते अंतर थोडे जास्त दिसणार आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे व्हिडिओमध्ये दिलेल्या छोट्या छोट्या टिप्स तुमच्या लक्षात येतील. हे पहा, हे असे आपण एका आड एक असे मणी ओवून, लक्ष्मी कॉईन ओवून हे खूप छान असे लक्ष्मी कॉईनचे पेंडेंट आज आपण तयार करणार आहोत. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा व चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा.
मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती याआधी खूप सुंदर सुंदर असे मोत्याचे दागिने कसे तयार करायचे याचे व्हिडिओ दाखवलेले आहेत. हे पहा, हे आपण असे हे पेंडेंट ओवलेलं आहे. आपण आता यामध्ये अजून एक लक्ष्मी कॉईन ओवणार आहोत व एक साईडला फोल्ड करून घेणार आहोत. एक साईड आपण आधी फोल्ड केलेली आहे, हे राहिलेली दुसरी साईडसुद्धा आपण व्यवस्थित अशी फोल्ड करून घ्यायची आहे. मी आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर असे पेंडेंट तयार करून दाखवलेले आहेत, त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व वेगवेगळ्या प्रकारचे पेंडेंट पहा. मोत्याचे वेगवेगळे दागिने तयार करून दाखवलेले आहेत. मोत्याचे कानातले, मोत्याच्या बांगड्या, खूप सुंदर अशा नथी, त्याचबरोबर मोत्याचे नेकलेस, अशा बऱ्याच मोत्याच्या वस्तू मी आपल्या चॅनलवरती तयार करून दाखवलेल्या आहेत व व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती दाखवलेली आहे. सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत व्यवस्थित असा व्हिडिओमध्ये माहिती दिलेली आहे. व्हिडिओ नक्की पहा, आवडले तर कमेंट करून सांगा तुम्हाला कसे वाटले. हे पहा, हे असं आपले आजचे हे पेंडेंट तयार झालेले आहे. हे असे आपले पेंडेंट दिसत आहे, तुम्ही पाहू शकता. खूप सुंदर असे लक्ष्मी कॉईनचे पेंडेंट आज आपण तयार केलेले आहे. यामध्ये आपण जे काळ्या मण्यांचे मंगळसूत्र आहे ते दोन्ही साईडला व्यवस्थित असे गुंतवणार आहोत. याचा आकार आपण थोडासा कमीसुद्धा करू शकतो. तार थोडीशी वाकवायची म्हणजे याचा आकार असा गोल असा येतो. तुम्ही तुमच्या आवडीनुसार याचा आकार ठेवू शकता. हे पहा, हे आपण यामध्ये असे गुंतवलेले आहे. हे असे आपले हे पेंडेंट आज तयार झालेले आहे. मैत्रिणींनो, आजचा हा पेंडेंटचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. हे पहा, हे आपण थोडे असे वाकवून घेतलेले आहे. खूप छान असे हे डेली युजसाठी आपले मंगळसूत्र तयार झालेले आहे. अशी मंगळसूत्र आपण विकत आणत असतो, ती विकत न आणता घरच्या घरी कशी तयार करायची याचे बरेच व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. आज आपण हे खूप छान असे लक्ष्मी कॉईनचे डेली युजसाठी मंगळसूत्र तयार केलेले आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात यासाठी खूप खूप धन्यवाद.